अ, कोकणामध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये माझं गाव कुंभारखाणी बुद्रुक. अ, आमचा पूर्वज जेव्हा आमच्या गावात आला तेव्हा त्याने एकूण आठ पोरं पैदा केला. त्या आठ पोरांपैकी अ, तीन नंबर पोराचे आम्ही वंशज, धडा नंबर तीन. आता आम्ही दरवर्षी देवाजवळ एक देणं देतो. त्या देण्यामध्ये देवाला आम्ही अ, नारळ देतो, अ, बकरा देतो, कोंबडी देतो, पोयंडी अंडी देतो आणि देवाजवळ एक शपथ खातो आणि देवाला एक विनंती करतो की आमची जागा जमीन कोणी कोणाला देऊ नये, कोणी विकत घेऊ नये, आमची जागा जमीन कोणाला कधी पचू नये आणि आम्ही आमची जागा जमीन कोणत्याच बाहेरच्या माणसाला विकत नाही. एवढंच नव्हे तर आम्ही आमची जागा जमीन आमच्या गावातल्या दुसरे जे सुर्वे आहेत, जे धडा नंबर पाचमधले आहेत किंवा आठ नंबर नंबरमधले आहेत, त्यांना पण आमची आम्ही जागा जमीन विकत नाही. आता हे सांगायचं कारण एवढंच की आम्ही कोकणी माणसांनी, मग आम्ही म्हणजे बाकीच्या कोकणी माणसांनी, थोडक्यात आम्हीच म्हणायचं आता सगळे आमच्यात आमच्यामध्ये आहेत म्हटल्यावरती, आम्ही कोकणी माणसांनी आमची जागा जमीन बाहेर परस्पर परप्रांतीयांना अ, जास्ती पैसे भेटले म्हणून विकली आणि आता आम्हीच कोकणी माणसं परप्रांतीय नावाने बोंबा मारतोय की परप्रांतीयांनी कोकणावरती आक्रमण केले किंवा अतिक्रमण केले. आम्ही आमची जागा जमीन परप्रांतीयांना विकून आम्ही आमच्या आयुष्याचं मातेरे करून घेतलं आणि त्या ज्या परप्रांतीयांनी आमची जागा जमीन आमच्याकडनं घेतली त्याच परप्रांतीयांनी त्या जागेचं सोनं करून आपल्या आयुष्याचं सोनं केलं. थोडक्यात काय तर परप्रांतीयांच्या नावाने बोंबा कशाला मारताय? आम्ही आमची जागा जमीन आम्ही स्वतः विकली परप्रांतीयांना जास्ती पैसे भेटले म्हणून, कारण आम्हाला त्याच्यामध्ये खपायचं नाही मातीमध्ये, आम्हाला मातीत कष्ट नाही करायचेत, आम्हाला मातीमध्ये झिजायचं नाही आहे आणि म्हणून शॉर्टकटमध्ये पैसा भेटतोय म्हणून आमच्या आईला आम्ही विकून टाकलं परप्रांतीयांना जास्त पैसे भेटले म्हणून. आणि आता आम्हीच बोंबा मारतोय की परप्रांतीयांनी आक्रमण केलं म्हणून. जय हिंद, जय महाराष्ट्र.